नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. मुंबई विद्यापीठच्या सिनेट निवडणुकीमध्ये आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वातील युवा सेनेने भाजप प्रणित अखिल भारतीय विद्यार्थी परिषद म्हणजेच अभाविपाचा सुपडा साफ केला आहे. या निवडणुकीत दहापैकी दहा जागा जिंकून आदित्य ठाकरेंनी दश का दम दाखवला आहे. या निवडणुकीत विजयानंतर ठाकरेंच्या युवा सैनिकांचे मातोश्रीवर विजयाचा जल्लोष करण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांशी संवाद साधताना आदित्य ठाकरेंनी मातोश्रीच्या अंगणात जो गुलाल उधळला आहे तोच गुलाल विधानसभेच्या निकालाच्या दिवशी सुद्धा उधळणार असल्याचं आवाहन केलंय. मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकीमध्ये दहापैकी दहा जागा जिंकल्यानंतर युवा सेनेने मातोश्रीवर येऊन जल्लोष केला. युवा सेनेच्या या विजयात Uddhav Thackeray, रश्मी ठाकरे सामील होते. या जल्लोषानंतर माध्यमांशी बोलताना आदित्य ठाकरे म्हणाले की सिनेटच्या निवडणुकीत आपण करून दाखवलं आहे तर आता विधानसभेत देखील आपण करून दाखवणार, असंही आदित्य ठाकरेंनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.